नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज जन्माष्टमी निमित्त आपण वेसावे गावात आलोय, हितेन सोबत आलोय आणि आपल्या हिंगलाईचे दर्शन घेतलं. आज तुम्हाला वेगवेगळे व युनिक लुक बघायला भेटणार आहेत. बाबू एकदम गोंड दिसत होता पचास तोला घालून. नंतर बँड बाजा वारात रॅली निघाली. खूप सुंदर अशा प्रकारे बँड पण वाजवते. सर्वांचे वेगवेगळे लुक बघून खूप भारी वाटत होतं. सर्व आईसा पण खूप छान दिसत होत्या, जबरदस्त. नंतर काकांचा डान्स तर बघितलाच पाहिजे तुम्ही. वा वा, काय अंदाज, एक नंबर. हा ब्लॅक लुक खूप छान वाटतंय. नंतर असेच तुम्हाला वेगवेगळे लुक बघायला भेटणार आहे. हा व्हाईट लुक पण खूप छान वाटत होता. Then काकांची पण ड्रेसिंग जबरदस्त. आणि सर्वजण एक वेगळीच एनर्जी घेऊन निघालेले, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची एनर्जी खूप भारी होती. मावशी पण खूप छान दिसत होते आणि हा पण एक व्हाईट लुक छान दिसतोय. नंतर काका आपल्याला खाऊ वाटप करत होते. हा वेस्टर्न लुक बघा आणि नंतर केसाले लुक, आणि हा पण एक वेस्टर्न लुकच वाटतोय, जबरदस्त. सर्वजण खूपच छान दिसत होते. आणि या वर्षीचा मान डोंगरी गलीचा आहे. ही सर्व मंडळी आहे ती आपल्या डोंगरी गलीची आहे. त्यांचा अंदाज, त्यांची एनर्जी वा वा वा, जबरदस्त. आणि हा कृष्णाचा लुक आहे. नंतर गोल्डन लुक, त्यानंतर छोटी मुलं पण खूप छान दिसत होती. आणि बाबूचा पचास तोला, वा वा वा, जबरदस्त. हा एक वेस्टर्न लुक आहे आणि हा थायलंड लुक आहे आणि हा इंडो वेस्टर्न लुक आहे. असेच तुम्हाला युनिक युनिक लुक बघायचे असतील पूर्ण तर आपल्या युट्यूब चॅनलला व्लॉग अपलोड झालाय, मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो. आम्ही निघालो घरी खाऊ घेऊन. खूप जास्त पाऊस पडत होता, खूप म्हणजे खूपच जास्त. आपल्या युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामला पण फॉलो करा असेच ब्लॉग बघण्यासाठी. टू या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.